नमस्कार, the Indian news तत्पर आपल्या हक्कांसाठी या न्यूज चॅनलवर आपलं स्वागत आहे. गोंदिया जिल्ह्यात आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटातर्फे शेतकऱ्यांच्या न्यायासाठी काळी दिवाळी साजरी करण्यात आली. अतिवृष्टी, अवकाळी पाऊस, गारपीट आणि वादळामुळे राज्यातील लाखो हेक्टर शेतजमीन क्षेत्राचे नुकसान झाले असताना शासनाने जाहीर केलेले फसल पॅकेज अत्यंत अपुरे आणि अन्यायकारक असल्याचा आरोप जिल्हाध्यक्ष रविकांत उर्फ गुड्डू बोपचे यांनी केला आहे. बोपचे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात स्पष्ट म्हटले आहे की राज्यातील अडुसष्ट लाख हेक्टर क्षेत्रातील शेतीचे नुकसान एकतीस हजार कोटींपेक्षा अधिक असून सरकारकडून फक्त एक हजार एकशे तीस कोटींचे पॅकेज जाहीर करण्यात आले आहे, जे शेतकऱ्यांवर अन्याय आहे. पक्षाने मागणी केली आहे की प्रति हेक्टर किमान दीड लाख रुपयांची मदत घोषित करावी, विहिरी आणि घरांसाठी विशेष सहाय्यता द्यावी, तसेच जनावरांच्या नुकसानीसाठी स्वतंत्र भरपाई योजना लागू करावी. पीक विमा योजना अपयशी ठरल्याने कंपन्यांकडून थकबाकी वसूल करून ती थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याची ही मागणी करण्यात आली. बोपचे यांनी सूचित केले की शेतकरी आत्महत्येच्या उंबरठ्यावर पोहोचले आहेत, त्यामुळे शासनाने तातडीने व्यापक आणि न्याय्य पॅकेज जाहीर करावे.
काय बोल, दिवाळी सारखा सण आता आलेला आहे आणि आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज बसलेला आहात आणि आज कामकाजाचा अंतिम दिवस आहे, मग त्यानंतर सुट्ट्या आहेत आणि दिवाळीच्या पण सुट्ट्या आहेत. अशामध्ये आपण काळी भीत लावून बसलेला आहात. काय आपली आणि काय आपल्या पक्षाची मागणी आहे, कोणत्या मागणीला घेऊन आपण या ठिकाणी आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर बसलेले आहात?
कसं आहे, आज ही दिवाळी सारखा मोठा सण आहे हा, पण ही दिवाळी फक्त महायुती सरकारमध्ये जे सत्ता वो घेऊन राहिलेले लोक आहेत ही फक्त त्यांचीच दिवाळी चांगली आहे. बाकी या महाराष्ट्रातला शेतकरी वर्ग असेल, सुशिक्षित बेरोजगार असेल, अशिक्षित बेरोजगार असेल, कामगार असेल, व्यापारी असेल, खुदरा व्यापारी असेल, लहान मोठा व्यापारी कुठले असेल, हे कोणत्याही सामाजिक जे क्षेत्रात आपले लोक असतात, सामान्य लोक असतात, ह्यांची दिवाळी नाही आहे ही. कारण की आपण बघितलं असेल की उभ्या महाराष्ट्रामध्ये आज दुष्काळाची परिस्थिती आहे, तेव्हा विरोधी पक्ष म्हणून महाविकास आघाडी सातत्याने मागणी करून राहिलेली आहे की आपण दुष्काळग्रस्त घोषित करावा. पण या सगळ्या विषयावरती या राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब डायरेक्ट मीडिया समोर हे म्हणतात की संविधानामध्ये दुष्काळग्रस्त घोषित करणे अशी काही तरतूदच नाही आहे, ओला दुष्काळ घोषित करणे तरतूद नाही आहे. मग आपण या विषयावर जेव्हा वारंवार बोलण्याचा प्रयत्न करतो तेव्हा ते विरोधकांना त्यांचं तोंड बंद करण्याचा प्रयत्न करतात आणि हे म्हणतात की अशा विषयावर तुम्ही राजकारण करू नये. म्हणजे याचा अर्थ आम्ही असं समजावं का की जेव्हा ह्या देशामध्ये गेल्या साठ वर्षामध्ये काँग्रेसचं राज्य होतं आणि भाजप रस्त्यावर येऊन आंदोलन करायची, तुम्ही फक्त राजकारण करत होते का? नाही का? आणि म्हणून लोकांचं ध्यानाकर्षण करणं आणि त्यांच्यासोबत जे झालेला अन्याय आहे, आज झालेला ओला दुष्काळ असेल किंवा निवडणुकीमध्ये तुम्ही केलेले कमिटमेंट असतील, त्यांनी एकदा नाही तीनदा प्रत्येक मंचावर हे म्हटलं होतं की आमचं सरकार आलं तर या महाराष्ट्राच्या शेतकऱ्याचा आम्ही सात बोरा करणार, कोरा करणार, कोरा करणार, या प्रकारची घोषणा माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिली होती. ती त्यांनी आपली आज कमिटमेंट जी निवडणूक केलेली पूर्ण केलेली नाही आहे. दुसरं त्यांनी म्हटलं होतं की आम्ही सत्तेवर आलो, आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही जे आज पंधराशे रुपये देतो आहे ते पंधराशे रुपये आम्ही एकवीसशे करणार. आणि त्यांनी त्यावेळेला सरसकट महाराष्ट्रामध्ये काही बघितलं नाही, काही निकष ठरवलं नाही, काही नाही आणि सरसकट पंधराशे देऊन टाकले. आम्ही तर असं ऐकलं आहे की या महाराष्ट्रामध्ये कमीत कमी चार हजार कोटी रुपये आमच्या भावांनाही केलेले आहेत. मग तुम्हाला एवढी कोणती घाई होती निवडणुकीच्या तोंडावरती की तुम्ही पूर्णपणे प्रक्रिया पूर्ण करू शकले नाही? आणि आज या महाराष्ट्रातल्या तिजोरीचा सर्वसामान्यांच्या जीएसटीच्या टॅक्सचा पैसा तुम्ही त्या पैशाची उधळपट्टी लावली आणि तो पैसा लाडकी बहीणच्या नावावरती, लाडक्या भावाच्या नावावरती गेलाय. आम्हाला त्यांच्या नावावर पैसे त्या गोष्टीचा त्रास नाही आहे, पण तुमची यंत्रणा मग काय करत होती? मग तेव्हा तुम्ही निकष लावायला जे तुम्हाला जे होते तर तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीच्या पहिले सहा महिन्याच्या अगोदर तुम्ही हे निकष हा ही तुम्ही जी आर काढायला पाहिजे होता आणि मग त्याला व्यवस्थित लागू करायचं होतं. तेव्हा तुम्ही सरसकट दिले, तेव्हा तुम्ही हे नाही म्हटलं की ज्याच्या घरी ट्रॅक्टर असेल, ज्याच्या घरी कार असेल, ज्याच्या घरी फ्रीज असेल, ज्याच्या घरी नोकरी असेल अशा लोकांना आम्ही उद्या काढून टाकू. ज्याच्या घरी दोन सुना असतील आम्ही जेठांना देऊ, देवरांना देऊ नये. ज्याच्या घरी मुली असतील आम्ही सुनेला देऊ, मुलीला देऊ नये. ह्या प्रकारचे निकष तुम्ही तेव्हा का नाही लावले? कारण की तेव्हा तुम्हाला फक्त मतदान पाहिजे होते आणि म्हणून सरसकट सगळ्यांना तुम्ही ते त्याचा लाभ दिला. आणि निवडणूक झाल्या झाल्या जवळपास महाराष्ट्रातल्या चोवीस लाख महिलांचे पत्र हे अर्ज नामंजूर झाले आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये अनेक आमच्या बहिणींचे अर्ज हे नामंजूर होणार आहेत. आणि म्हणून तुम्हाला मतं पाहिजे होते म्हणून तुम्ही खोटे बोलले आणि खोटं बोलून तुम्ही मतं घेतले आणि आज सत्तेवर आले आणि सत्तेवर आल्यानंतर आज तुम्ही आपल्या दिलेल्या त्या कमिटमेंटला तुम्ही विसरलेले आहे. आज या योजनेमुळे आम्हाला योजनाचा विरोध नाही आहे, पण आज ही योजना लागू झाल्यानंतर ज्या प्रकारची आर्थिक स्थिती महाराष्ट्रात तयार झालेली आहे, आमच्या विधवा बहिणीची संजय गांधी निराधार योजना आहे, त्याचे पैसे सहा सहा महिने येऊन राहिले आहे. आमचा जे संजय गांधी श्रावणबाळ योजनेचे पैसे वेळेवर येऊन नाही राहिले, घरकुलचे पैसे वेळेवर येऊन नाही राहिले, म्हणजे या प्रकारचं सामान्य माणसाला त्रास होऊन राहिला आहे. पण काही म्हणायला गेलो तर फक्त देवेंद्रजी एक टाळमटोल करतात की तुम्ही राजकारण करू नका, राजकारण करू नका. फक्त राजकारण करण्याचा ठेका यांनी घेतलाय, बाकी लोकांनी राजकारण करू नये. आणि जो कोणी व्यक्ती त्यांच्या ह्या महायुती आघाडीच्या चुकीच्या निर्णयाच्या विरोधात आवाज उठवण्याचा प्रयत्न करतो त्याच्यावरती ईडी लागते, सीबीआय लागते, स्थानिक स्तरावर त्याच्यावरती इन्क्वायरी चालू होते, त्यांना धमकावण्याचा प्रयत्न होऊन राहिला आहे. या सगळ्या गोष्टींचा विरोध आम्ही आज करतो आहे.
तर आज शेवटचा दिवस आहे, तर आपण म्हणजे कामकाजाचा शेवटचा दिवस आहे प्रशासकीय, तर आपण आता केव्हापर्यंत बसणार आहात या ठिकाणी?
हो, आजचा आमचा हा एक खरं तर मूक आंदोलन आहे. याच्यामध्ये भाषण आम्हाला करायचे नाही आहेत, पण आता मीडियाला आम्हाला बोलायचं आहे म्हणून मी तुम्हाला फक्त बोलतो आहे. आमच्या पक्षाचे आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय आमचे संस्थापक अध्यक्ष पवार साहेब, शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या निर्देशानुसार आणि महाराष्ट्राचे आमचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील साहेब, आमचे प्रांताध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब, रोहित पवार साहेब, सुप्रियाताई आणि आमचे विदर्भातले आमचे ज्येष्ठ नेते आणि महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री अनिलबाबू देशमुख साहेब यांच्या सगळ्यांच्या निर्देशानुसार आज हे काळी दिवाळी म्हणून आपण हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्याच जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सरकारचं ध्यानाकर्षणासाठी करतोय. आणि त्याच्या विशेषतः त्यासाठी आज जे मराठवाड्यामध्ये आलेल्या ओला दुष्काळ जे परिस्थिती झाली, पूर परिस्थिती, त्याच्यामध्ये काय झालं आहे की आपल्या सरकारनं तेरा हजार कोटीचं पॅकेज जाहीर केलं, पण वास्तविक पाहता एकतीस हजार कोटीहून अधिक तिथं आपल्याला याची मदत मिळाली पाहिजे होती. आपल्याकडे यांनी मदत जाहीर अठरा हजार पाचशे रुपये दिले असून खरीप हंगामातील नुकसान पाहता किमान पन्नास हजार प्रति हेक्टर मदत आम्हाला आवश्यक आहे. एनडीआरएफ विषयाच्या निष्कर्षानुसार आठ हजार पाचशे ते तेरा हजार पाचशे रुपये त्यांनी देण्याचं सांगितलं आहे, परंतु सध्याच्या परिस्थितीमध्ये हे दर सुद्धा अपुरे आहेत असं मला वाटत आहे. घराच्या विहिरीचे नुकसान मोठ्या प्रमाणात झाले आहे आणि विहिरीसाठी फक्त वीस हजार ते तीस हजाराची एवढीच मदत त्यांनी जाहीर केलेली आहे, पण ते ऍक्च्युअल पेक्षा खूप कमी आहे. आपल्याकडे त्यांच्या जनावरांचं खूप नुकसान झालं आहे, जनावरांसाठी वेगळा काहीतरी स्वतंत्र मदत करायला पाहिजे. अशा अनेक मागण्या आपल्या आपण सरकारकडे पुढे मांडणार आहे आणि म्हणून आज हे आम्ही दोन वाजतापर्यंत बसणार आहे आणि दोन वाजता आम्ही नंतर माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे हे निवेदन आपलं सादर करणार आहे आणि तिथपर्यंत आमचं हे आज आंदोलन आहे.